मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ब्लॉगर ह्या गुगलच्या फ्री प्लॅटफॉर्मवर आपण कशा पद्धतीने आपलं ब्लॉगिंगचं अकाउंट तयार करू शकतो किंवा आपली वेबसाईट तयार करू शकतो. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर आपल्याला आपला ब्लॉग लिहायचा असेल तर तो कशा पद्धतीने आपण लिहायला सुरुवात करायची याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये सिंपल फंडा काय की आपल्याला पहिल्यांदा ब्लॉग लिहायचा आहे, बरोबर. मग ब्लॉग लिहिताना आपल्याला आपल्या डोक्यात हे असायला पाहिजे की आपण कोणत्या विषयात ब्लॉग लिहितोय. आपला विषय हा फिक्स असायला हवा. एकाच विषयात जर आपण ब्लॉग लिहिला तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्यातनं चांगली ग्रोथसुद्धा आपल्याला बघायला मिळते. सिंपल आहे, तुम्ही ब्लॉगरवर वेबसाईटवर आलात, तुम्ही जे ऑलरेडी मागचा व्हिडिओ बघून तुमची ब्लॉगिंगची वेबसाईट बनवली असेल त्या वेबसाईटवर यायचं, मग तुम्हाला ह्या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला मिळेल. आता ह्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ठिकाणी दिसतंय तुम्हाला न्यू पोस्ट, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने हे सगळं ब्लॉग लिहिण्यासाठी ओपन करून मिळणार आहे. तर सिंपल आहे, या ठिकाणी आपला ब्लॉग कोणता आहे त्याचं नाव आपल्याला लिहावं लागणार आहे. तर मी एक सिंपल एक म्हणजे काय करतो, ChatGPTवर जाऊन एक ब्लॉग लिहितो. ठीक आहे, ChatGPTवर जाऊन ब्लॉग लिहितो. त्यांना मी ChatGPT सांगतो की मला एक ब्लॉग लिहून द्या. पण तुम्हाला जर मॉनिटाईज करायचा असेल तुमचा ब्लॉग तर तुम्हाला ChatGPTचा वापर कमी करावा लागेल, फक्त एक आयडिया घ्यावा लागेल. पण ब्लॉग लिहिताना आपलं स्वतःचं नॉलेज, आपलं स्वतःचं जे काही म्हणजे जे काही माहिती असेल ती आपल्याला या ठिकाणी लिहायची. जर तुम्ही ChatGPTवर गेलात आणि तिथनं कॉपी पेस्ट ह्या ठिकाणी केलं तर हे तुमचं जो काही ब्लॉग असेल तो मॉनिटाईज होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ChatGPTचा वापर कमीत कमी करायचा आहे फक्त माहिती घेण्यासाठी. आता आपण काय करणार आहोत, एक बेसिक ब्लॉगची पूर्ण स्टाईल लिहून घेऊयात. म्हणजे how to monetize YouTube अशा पद्धतीने आपण लिहूयात. विथ याच्यात कसं विथ मॉनिटायझेशन हां, ह्या पद्धतीने आपण समजा YouTube how to monetize YouTube याच्यावर लिहिले. आता write the blog with all factors ह्या पद्धतीने आपण आता या ठिकाणी लिहिले. तुम्हाला काय करायचं आहे, हे मी एक जस्ट एक सॅम्पल म्हणून ह्या ठिकाणी लिहून घेतलंय, पण तुम्हाला ह्या पद्धतीचं पूर्ण लिहायचं नाहीये. म्हणजे तुम्ही काय करा, एक टेक्स्ट असेल तुमच्याकडे, समजा गुगल डॉक असेल, त्याच्यावर तुम्ही लिहून घेऊ शकतात, बरोबर. आता मी या ठिकाणी सगळी माहिती ऑलरेडी आलेली आहे. मी काय करतो, ॲज अ सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवतो की ब्लॉग कसा लिहायचा. आता मी या ठिकाणी हे या ठिकाणी टायटल लिहितो, ठीक आहे. म्हणजे मी स्वतः लिहिलंय असं आपण ग्राह्य धरूयात.
ठीक आहे, how to monetize YouTube channel complete guide 2025, यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे. ठीक आहे, आता मी काय केलं, या ठिकाणी याचा वापर करतो हां, आणि इथं लिहायला सुरुवात करतो. आता बघा, ह्या पद्धतीने माझा पूर्ण ब्लॉग लिहून येतोय. आता मी खाली जातो आणि पूर्ण ब्लॉग लिहून घेतो, कॉपी करून घेतो. तुम्हाला कॉपी पेस्ट करायचा नाही आहे, तुम्हाला तुमचं ओरिजिनल कॉन्टेंट लिहायचं आहे, जेणेकरून ते मॉनिटाईज करता येईल आणि तुम्हाला त्यातनं पैसेसुद्धा कमवता येईल. तर ह्या पद्धतीने आपण पूर्णपणे आपला ब्लॉग लिहिलेला आहे. आता हा तुम्ही ब्लॉग लिहिला आहे, बरोबर, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पूर्ण टाईप करून लिहायचा आहे, जेणेकरून तुमचा जो काही ब्लॉग असेल तो ब्लॉग या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने दिसेल आणि सोबतच तो मॉनिटाईजसुद्धा होईल. त्यामुळे ब्लॉग लिहिताना याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता या ठिकाणी एक ऑप्शन दिलेलं आहे त्यांनी, automatically insert Google search links into your post. म्हणजे अशा काही लिंक्स आहेत ज्या गुगल ऑटोमॅटिकली कनेक्ट करेल. जसं आता ह्या ठिकाणी बघा, ऑटोमॅटिक त्यांनी हे केलं आहे, लिंक त्यांना कनेक्ट करून दिलेले आहेत. म्हणजे याचा वापर आपल्याला कसा होतो, आपला जो काही ब्लॉग असेल तो आपल्याला हे करण्यासाठी म्हणजे ट्रान्सफर करण्यासाठी किंवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. जास्तीत जास्त मॉनिटायझेशन किंवा जास्त लिंक कनेक्ट करण्यासाठी अशा पद्धतीने होतो. हे सिम्पल फंड आहे. आता ह्या ठिकाणी काही हे दिलेले आहेत, ऑप्शन दिलेले आहेत, याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. जसं आता समजा आपल्याला एखादं याला यूट्यूब याला बोल्ड करायचं आहे, या ठिकाणी आपण अशा पद्धतीने बोल्ड करू शकतो. इमोजी टाकायचे आहेत तर ते करू शकतो. इवन आपण काय करू शकतो, आपल्या जे काही लॅप हे असेल त्याच्यातनं आपण इमेजेससुद्धा या ठिकाणी टाकू शकतो, बरोबर. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्हिडिओ टाकू शकतो. या ठिकाणी आपण समजा काही फोटोज असतील ते अपलोड करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी ऑप्शन आहे की आपण डायरेक्टली व्हिडिओसुद्धा अपलोड करू शकतो. यूट्यूबवरनं आपण एखादा व्हिडिओ या ठिकाणी कनेक्ट करू शकतो. मी त्याला तुम्हाला एक कॉन्सेप्ट सांगतो. आता या ठिकाणी आपल्याकडे व्हिडिओ नाही आहे कारण ते यूट्यूब चॅनल कनेक्ट केलेले नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुमचा व्हिडिओसुद्धा तुम्ही इन्सर्ट करू शकतात यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लॉग इझिली लिहू शकतात. याच्यात जर तुम्हाला काही अडचण असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आपण याच्यावर हे करूयात, पूर्ण माहिती बघूयात. या ठिकाणी एक ऑप्शन येतं पर्मालिंक म्हणून. या ठिकाणी तुम्ही कस्टमाइज लिंक करू शकतात, म्हणजे तुमच्या ब्लॉगला काय नाव द्यायचं ते या ठिकाणी तुम्ही हे करू शकतात, फायनल करू शकतात. ठीक आहे, तर आता मी काय करतो, याला कॉपी करतो आणि इथं पेस्ट करतो. आता माझ्या ब्लॉगचं नाव काय झालं आहे, डिजिटल. नंतर माझी पहिली वेबसाईट आली, वेबसाईट नंतर 2025 11 how to monetize YouTube channel अशा पद्धतीने मी केलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही या ठिकाणी लोकेशनसुद्धा टाकू शकतात. मी पुणे करतो आणि या ठिकाणी सर्च केलं. ठीक आहे, या ठिकाणी पुणे महाराष्ट्र आलं. या ठिकाणी सर्च डिस्क्रिप्शन, आता इथं आपल्याला काय करावं लागेल, डिस्क्रिप्शनमध्ये काय सर्च करता येईल, म्हणजे लोक काय सर्च करतील जेणेकरून त्यातनं आपल्याला इझिली मॉनिटाईज किंवा आपला यूट्यूब चॅनल जे काही असेल, ब्लॉग असेल तो सर्च करून त्या ठिकाणी आपल्याला माहिती बघता येईल. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकतात. कमेंट अलाव करायचे आहेत का ठेव, म्हणजे तुम्ही कमेंट कोणी केली तर चालेल का? हो. डिस्क्रिप्शन टाकलं, लोकेशन टाकलं, परमालिंक चालल्या. इथं आपण वेबसाईट शेड्यूल करू शकतो, म्हणजे कोणत्या दिवशी आपला ब्लॉग जायला पाहिजे ते सुद्धा आपण पब्लिश या ठिकाणी करू शकतो. लेबल्स म्हणजे या ठिकाणी तुम्ही याला काय म्हणतात त्याला, तुमची कॅटेगरी बनवू शकतात, यूट्यूब चॅनल या पद्धतीने आपण लेबल ॲड करू शकतो. ठीक आहे, आणि मग आता हे झालं आपलं कंप्लीट ब्लॉग. आता या ठिकाणी काही इमेजेस वगैरे आपण ॲड करू शकतो आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगिंग यूट्यूब जर लिंक टाकून सुद्धा आपण आपल्या करू शकतो. या ठिकाणी विचारले त्यांनी, तर आपल्याकडे इमेजेस नाही आहेत त्यामुळे या ठिकाणी दिसत नाही आहे. मी तुम्हाला एक फ्री इमेज डाउनलोड, हां आता तुम्हाला एक इमेज टाकून दाखवतो. हे जे पिक्सल आणि फ्लॅश हे फ्रीचे वेबसाईट्स आहेत, याच्यावरनं तुम्ही कोणत्याही प्रकारचे इमेजेस डाउनलोड करू शकतात. ठीक आहे, आता मी एक ब्लॉगर म्हणून या ठिकाणी टाकतो आणि एक हां ह्या पद्धती एक इमेज घेतो आणि ती इमेज आपल्या ब्लॉगमध्ये टाकतो. ही डाउनलोड केली मी. ठीक आहे, डाउनलोड केली, ह्या ठिकाणी इमेज आली आहे. तर मी काय करतो, या ठिकाणी टाकली, हिला मी वरती घेतो.
या ठिकाणी आपली इमेज आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या प्रकारे आपला पूर्ण ब्लॉग लिहून झाला. आता सगळं लिहून झाल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या पोस्ट सेटिंग अपडेट करायच्या आहेत. त्यानंतर हा असा ब्लॉग लिहायचा आहे, हा ओरिजिनल लिहायचा आहे, तुम्हाला ChatGPTवरनं कॉपी करायचा नाही आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्या अडचणी होणार नाहीत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जर ब्लॉग मॉनिटाईज करायचा असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीचा ब्लॉग लिहावा लागेल, तरच तुम्ही व्यवस्थित पद्धतीने मॉनिटाईज करू शकता, त्यातनं पैसे कमवू शकतात. जर तुम्हाला फक्त ब्लॉग लिहायचा असेल तर तुम्ही काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही ChatGPTवर जाऊन कॉपी पेस्ट करू शकतात. आता आपल्याला काय झालं, आपला पूर्ण ब्लॉग लिहून झाला आहे, टायटल झालं आहे. आता आपण काय करतोय, पब्लिश करणार आहोत. या ठिकाणी विचारले पब्लिश कन्फर्म करायचं आहे, कन्फर्म. ठीक आहे, आता आपण आपलं कन्फर्म केलं आहे आणि पोस्ट पब्लिश झाली आहे. आता या ठिकाणी आपण ऑलरेडी आपली जी वेबसाईट ओपन करून ठेवली आहे digitalindialearn.blogspot.com ही. आता या ठिकाणी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, रिफ्रेश करायचं आहे. दिसतोय तुमचा ब्लॉग तुम्हाला या ठिकाणी, म्हणजे ह्या पद्धतीने तुमचा ब्लॉग या आलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने बघू शकतात की तुमचा ब्लॉग डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. ह्या पद्धतीने म्हणजे जसं जर तुम्ही नवीन ब्लॉग ॲड केला की तो नवीन या ठिकाणी परत ॲड होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे जे काही ब्लॉग असतील ते लिहू शकता. आता या ठिकाणी ऑलरेडी आपला ब्लॉग रेडी आहे, तो दिसतोय. तुम्हाला जर तो डिलीट करायचा असेल तर तुम्ही डिलीट करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकतात. इवन या ठिकाणी किती कमेंट आले आहेत आणि या ठिकाणी किती लोकांनी बघितलं आहे तुमचा ब्लॉग हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. पूर्ण ॲनालिटिक्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आता या ठिकाणी पूर्ण तुमचं जे काही किती लोकं आली, किती लोकांनी क्लिक केलं, किती लोकांनी बघितलं, हे सगळं ॲनालिटिक्स तुम्हाला बघायला मिळेल. सेम आता जर तुम्हाला नवीन पोस्ट लिहायची असेल तर न्यू पोस्ट या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमची जो काही ब्लॉग असेल तो लिहून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण आपला ब्लॉगरवर आपली पहिली पोस्ट कशा पद्धतीने लिहू शकतो हे या ठिकाणी तुम्हाला मी समजवण्याचा प्रयत्न केला आहे. काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे आपण त्याचं उत्तर लवकरात लवकर आणायचा प्रयत्न करू. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा जो काही व्हिडिओ चालू आहे त्याला लाईक करायला विसरू नका. पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्कीच बघा. धन्यवाद.